नमस्कार. काल आपण काशीच्या आश्रमातील अलौकिक अनुभव व <clears throat> Gulwani महाराजांचे जीवनकार्य पाहिले. आज आपण त्यांच्या चरित्रातील काही लीला प्रसंग ऐकणार आहोत. पहिला लीला प्रसंग एक, विसरलेला मंत्र परत मिळाला. सांगलीचे सीताराम पंत कुलकर्णी शिर्टीकर यांचा हा अनुभव आहे. एकोणीसशे पंचेचाळीस साली ते आजारी होते. आजार जरा विचित्रच होता, कारण एका बाजूला आपला मृत्यू होणार अशी भीती वाटायची आणि दुसऱ्या बाजूला देवता दर्शनही होत होती. पुण्याचे डॉक्टर भडकमकर यांनी त्यांची प्रकृती तपासल्यावर काही दोष नाही असं सांगितले. इतर डॉक्टरांचेही तेच मत होते. अशा प्रसंगी दामोदर शास्त्री जेरे नावाचे संन्यासी त्यांच्या घरी आले आणि म्हणाले, काळजीचं काही कारण नाही, जे होत आहे ते चांगलेच आहे. त्यांनी सीताराम पंतांना मंत्रदीक्षा देऊन त्यां त्याच्या नित्यपठणाने आजाराचा त्रास नाहीसा होईल असे सांगितले. पुढे काही दिवसानंतर नित्यपठणात खंड पडल्यामुळे अर्धा मंत्र विसरायला झाला. एकोणीसशे अठ्ठावन्न साली सीताराम पंत महाराजांना नरसोबावाडीला सीताराम पंत महाराजांना नरसोबावाडीला भेटले. सीताराम पंतांचा स्वभाव चिकित्सक असल्यामुळे चटकन कुणावर विश्वास बसायचा नाही. भेटीदरम्यान गुळवणी महाराज त्यांना म्हणाले, तुमच्या गुरुंनी तुम्हाला दिलेला मंत्रजप तुम्ही करता का? त्यावर सीताराम पंत म्हणाले, तो मंत्र सध्या अर्धाच आठवतो, पुढील भाग विसरला गेला आहे. पुष्कळ प्रयत्न करूनही तो मिळाला नाही. तत्काळ महाराजांनी पाटीवर एक मंत्र लिहिला आणि विचारले, हाच तो मंत्र आहे का? पहा बरे. सीताराम पंतांना तो मंत्र पाहून त्यांचे अंतःकरण भरून आले आणि त्यांना अतीव आनंद झाला. गुळवणी महाराजांची महती काही विशेष बोलणे न होता लक्षात आली आणि लगेचच त्यांनी महाराजांना साष्टांग नमस्कार घातला. महाराजांनी हेही सांगितले की तो मंत्र थोरल्या महाराजांमार्फत त्यांच्यासाठी आलाय. या उदाहरणामुळे महाराज अत्यंत साधे जरी दिसत असले तरी त्यांची योग्यता फार मोठी आहे. ही गोष्ट सीताराम पंतांना पटली आणि मंत्रजप सुरळीत चालू झाला. आता दुसरा प्रसंग, <clears throat> महत्वाचा स्वप्न दृष्टांत. बडोद्याचे गोविंदराव मराठे कॉन्ट्रॅक्टर म्हणून काम करीत असत. त्यांना योगाभ्यासाची आवड होती, परंतु योग्य मार्गदर्शक अद्याप लाभलेले नव्हते. इतर कोणाकडूनही त्यांना योग्य माहिती मिळाली नाही. ही एकोणीसशे अठ्ठेचाळीस सालची गोष्ट आहे. त्या काळात त्यांच्या योगाभ्यासादरम्यान काही अडचणी त्यांना येऊ लागल्या. अशा निराश अवस्थेत त्यांना एक दृष्टांत झाला. स्वप्नात त्यांना महाराज दिसले आणि वीस नारायणपेठ पुणे ही अक्षरे सुद्धा झळकली.
एवढ्या जोरावर त्यांनी पुण्याला महाराजांच्या नावे पत्र पाठवले व त्यात योगाभ्यासात मार्गदर्शन करण्याची विनंती केली. गुळवणी महाराजांकडून नेहमीप्रमाणे तत्परतेने उत्तर आले, पुण्यात आलात की भेटावे, म्हणजे यथायोग्य मार्गदर्शन मिळेल. पत्र पोचल्यावर गोविंदरावांना खूप आश्चर्य वाटले आणि स्वप्नदृष्टांतही खरे असू शकतात ही प्रचिती आली. कालांतराने पुण्याला येऊन भेटल्यावर त्यांना अनुग्रह मिळाला व महाराजही त्यांच्या बडोद्याच्या भेटीमध्ये त्यांच्याकडे जाऊन आले. आता पुढचा तिसरा प्रसंग, रायकरांना मदतीचा हात. श्रीयुत आचार्य आणि त्यांचे मित्र रायकर एकोणीसशे सत्तावन्न साली महाराजांच्या दर्शनाला गेले होते. बोलता बोलता रायकर म्हणाले, सरकारकडून एकतीस जी आणि बत्तीस जी या कलमाखाली रुपये सातशे अडुसष्ट त्वरित भरण्यासाठी नोटीस आली आहे. पैसे नाहीत आणि काय करावे सुचत नाहीये. रायकर एका मोठ्या एकत्र कुटुंबाचे प्रमुख होते आणि आवक बेताची होती. महाराज म्हणाले, नोटीस आली असेल तर पैसे भरावेच लागतील, दुसरा उपाय नाही. मी पाहतो काय करता येईल ते. त्यांनी भालेरावांना बोलावले आणि कपाटात ठेवलेल्या डब्यातले सर्व पैसे काढण्यास सांगितले. भालेरावांनी त्याप्रमाणे कार्यवाही केली. सर्व पैसे काळजीपूर्वक मोजल्यावर ते नेमके सातशे अडुसष्ट रुपयेच निघाले. महाराजांनी लगेच ते पैसे रायकरांकडे सुपूर्द केले व पुढे काहीच चर्चा केली नाही. आचार्य आणि रायकर मात्र अवाक झाले आणि डब्यात नेमके तेवढेच पैसे निघाले याबद्दल राहून राहून त्यांना आश्चर्य वाटले. शिवाय असंही वाटले की महाराजांना रायकरांच्या भावी संकटाविषयी पूर्वीपासून माहिती असावी. त्यांनी काही खुलासा केला नाही. काहीही असो, रायकर मात्र संकटमुक्त झाले आणि गुरु संकटाच्या वेळी धावून येतात हे प्रत्यक्ष अनुभवावरून पटले. सत्पुरुषांसमोर लबाडी चालत नाही. पुढचा प्रसंग. महाराष्ट्र सरकारने पन्नास साठ वर्षापूर्वी ज्या शालेय शिक्षकांची शैक्षणिक पात्रता नसेल त्यांच्यासाठी एक वर्षाचा खास टीचर्स ट्रेनिंग कोर्स आखला होता आणि त्यासाठी विविध जिल्ह्यातून शिक्षक आलेले होते. त्या सर्वांना रीतसर पगारही मिळत होता. जमलेल्या शिक्षकांपैकी पुरुष आणि महिला दोन्हीही होते. या कालावधीमध्ये एका शिक्षकाचा त्याच वर्गातील दुसऱ्या शिक्षिकेबरोबर परिचय झाला. तो वाढत आणि उभयताना लग्न करा तो वाढला आणि उभयताना लग्न करावेसे वाढू वाटू लागले. त्यात एकजण महाराजांकडे येणारे होते. एके दिवशी दोघेही शिक्षक महाराजांकडे दर्शन आणि आशीर्वादासाठी आले.
लगेचच महाराजांनी त्या शिक्षकाला विचारले, तुमचे लग्न यापूर्वी झालेले आहे ना, मग त्या बायकोचं काय? प्रश्न ऐकून शिक्षक गडबडला, पण तरीही म्हणाला, मी तिच्याशी घटस्फोट घेणार आहे, आपण या लग्नाला आशीर्वाद द्यावा. महाराज म्हणाले, आपल्याकडे घटस्फोट घेण्याची पद्धत नाही. येथेच आचार्य बसलेले आहेत, ते चांगले ज्योतिषी आहेत, त्यांना तुमच्या पत्रिका दाखवा बरं. दोघांचे आयुष्य आणि विधवा योग वगैरे पाहून मग ठरवू. आचार्यांनी लगेच पत्रिका बघितल्या आणि सांगितले की या शिक्षिका विधवाच आहेत. नंतर लगेचच महाराज म्हणाले, यांनी पुन्हा लग्न केले तरी त्या विधवाच राहणार. हे वाक्य ऐकल्यावर त्या शिक्षकाची बोबडी वळली, चेहरा पडला आणि लग्नाचा विचार रद्द केला आणि दोघेही हळूच पसार झाले. आता पुढचा पाचवा लीला प्रसंग. पाच, नित्य दर्शनाचा लाभ. डॉक्टर मोने हे प्रख्यात डॉक्टर होते. महाराजांकडून दीक्षा झालेली नव्हती, परंतु गुळवणी महाराजांविषयी बरेच काही त्यांच्या परिचितांकडून ऐकलेले होते. श्रद्धावान मात्र नक्कीच होते. ते त्यांच्या पत्नीबरोबर रोज न चुकता महाराजांच्या दर्शनासाठी रात्री नऊ ते दहाच्या दरम्यान जात असत. ही गोष्ट आहे एकोणीसशे त्र्याहत्तर सालची. प्रोफेसर चौहान, भाऊसाहेब शिंगणे इत्यादी भक्तमंडळी नित्यनेमाने महाराजांच्या सहवासात याच वेळी भेटत होती. प्रश्नोत्तरे आणि विविध विषयांवरील गप्पागोष्टीत सर्वजण रंगून जात. डॉक्टर आणि सौ मोने यांच्या नियमाप्रमाणे येऊन दर्शन घेऊन काहीही न बोलता निघून जात असत. त्यामुळे त्यांच्या मनात हेतू काय, काही अडचणी असावी का, याविषयी भक्तमंडळी मनातल्या मनात विचार करीत होती. नंतर समजले की डॉक्टरांना संतती नव्हती. डॉक्टर असल्यामुळे सर्व उपाययोजना करून झाल्या होत्या. मनात हाच हेतू असूनही संकोचामुळे ते कधीच याविषयी बोलले नाहीत. परंतु न बोलता न मागता आपली इच्छा पूर्ण व्हावी असे मात्र त्यांना नक्की वाटत होते. आणि एके दिवशी ते दर्शन घेऊन बाहेर पडताच महाराज म्हणाले, त्यांचे काम झाले. हे त्यांचे बोलणे वा आशीर्वाद तेथे असलेल्या सर्व मंडळींनी ऐकले. दुसऱ्या दिवशी कुतूहलापोटी डॉक्टर मोने दर्शन घेऊन परतताना भाऊसाहेब शिंगणेंनी जिना उतरून त्यांची चौकशी केली, परिचय करून घेतला. महाराजांच्या आशीर्वादाचे ते शब्द ऐकून त्या उभयतांचे हृदय हेलावले. कालांतराने सौ मोनेंना दिवस गेले आणि बघता बघता एकोणीसशे चौऱ्याहत्तर सालही उजाडले आणि काही महिनेही झाले. सौ मोनें सौ मोनेंचे बाळंतपण झाले व आपल्या मुलाला घेऊन आनंदात त्या वस्त्र, फळे, हार, पेढे व दक्षिणा घेऊन आश्रमात आल्या आणि त्यावेळी कळलेली बातमी ऐकून मटकन खालीच बसल्या, कारण जानेवारी महिन्यात महाराजांचे निर्वाण झाले होते.
ही बातमी त्यांच्यापर्यंत पोहोचलेलीच नव्हती. सौ मोनेंना दुःख अनावर झाले व त्या अक्षरशः ओक्साबोक्शी रडू लागल्या आणि म्हणाल्या, महाराज, हा आपल्या कृपेचा प्रसाद आहे. आम्ही डॉक्टर मंडळी कोणत्या तोंडाने आमची व्यथा सांगू शकणार? त्यामुळे आम्ही कधी बोललो नाही. आपले उपकार कसे फेडणार? एकदा तरी दर्शन झाले असते तरी समाधान वाटले असते. नंतरच्या काळात मोने कुटुंब अमेरिकेत स्थायिक झाले आणि त्यांना दुसरा मुलगाही झाला. अधूनमधून मायदेशी आलेवेळी आश्रमात दर्शनासाठी येऊन जात असत. आता आजचा सहावा लीला प्रसंग ऐकूया. सकृ तथा बापूसाहेब जोशींचा विलक्षण अनुभव. डोंबिवलीचे सकृ जोशी हे ज्ञानेश्वरी भक्त व त्यांचे ज्ञानेश्वरी वाचन कायम चालू असे. शिवाय अनेक संतचरित्रे लिहून त्यांनी प्रकाशित केली होती. आळंदीला तर अनेक वेळा जात असत, पण जायच्या अगोदर महाराजांना भेटून पुढे आळंदीची वारी होत होती. एकोणीसशे सहासष्ट साली ज्ञानेश्वरीच्या पंधराव्या अध्यायातील गुरुस्तवन वाचताना बापूसाहेब कमालीचे भावना प्रधान झाले आणि हुंदक्यावर हुंदके येऊ लागले. लगेचच आळंदीला जाण्याचा निर्णय घेतला आणि नेहमीचा शिरस्ता मोडून ते आळंदीलाच प्रथम पोहोचले आणि समाधीला मिठी मारून डोके टेकल्यावर तेथून स्पष्ट आवाज ऐकू आला, तू पुण्याला गुळवणी महाराजांकडे जा. बापूसाहेब लगेचच म्हणाले, महाराज आपण का मला दूर लोटता? त्यावर त्यांना पुन्हा शब्द ऐकू आले, मी सांगितले ते कर, विनाकारण शंका घेऊ नको. यानंतर आळंदीहून आश्रमात येऊन महाराजांचे दर्शन घेतेवेळी ते म्हणाले, आळंदीहून आलात ना, काय म्हणतात ज्ञानेश्वर महाराज? हे ऐकल्यावर बापूसाहेबांच्या भावना पुन्हा तीव्र झाल्या आणि त्यांनी महाराजांना साष्टांग नमस्कार घातला. महाराजांनी पेढ्याचा प्रसाद देऊन बापूसाहेबांना शांत केले आणि म्हणाले, ज्ञानेश्वर महाराजांची कृपा आहे तुमच्यावर, त्यांनी फक्त जबाबदारी माझ्यावर सोपवली आहे. पुढे रीतसर त्यांना अनुग्रह मिळाला आणि आयुष्याचे कल्याण झाले. आज इथे सहा लीला प्रसंग आपण ऐकलेले आहेत. पुढचे लीला प्रसंग आपण उद्याच्या पाच मेच्या क्लिपमध्ये ऐकूया. वाचक स्वर संध्या जोशी, मुंबई. धन्यवाद. हरि ओम तत्सत.